रामकृष्ण हरी. मी उत्तम बाजीराव गुंड, सुकळी, तालुका नेवासा. आज माझ्या लग्नाचा हा 46 10/5/1977 साली माझा विवाह धावनवाडी मुर्शेदपूर, तालुका शेवगाव या गावामध्ये
इकडं.
जगन्नाथ पाटील धावणे यांची ही मुलगी हिच्याबरोबर वेळेला सोहळा पार पडला आणि ज्या दिवशी माझा लग्नाची सुपारी फुटली त्याच दिवशी मला नोकरीची ऑर्डर आली आणि म्हणून सगळ्या घरातल्या लोकांनी या नवरीचं स्वागत केलं. लग्न झाल्याच्या नंतर नोकरीचा कालावधी 5 ते 6 वर्षे आम्ही दोघं नाशिक जिल्ह्यामध्ये राहिलो आणि तिथून कालांतराने नोकरीचा राजीनामा देऊन मी ज्या वेळेला गावी शेती करण्यासाठी आलो त्यावेळेला संसाराचा सगळा भार ही माझी सहचारिणी सौ मीरा हिच्यावरती टाकला. संसारात गेल्या 46 वर्षामध्ये संपूर्ण आलेले सुख आणि दुःख सर्वामध्ये ती सामील झाली आणि ती सामील झाली म्हणून हा संसाराचा गाडा इथपर्यंत यशस्वी आणण्यासाठी मी बी यशस्वी झालो. आमच्या संसारामध्ये प्रथम 4 मुली झाल्या आणि नंतर 2 मुलं झाली. मी शेतीचा कधी उद्योग केला नाही. हिना सगळं संसाराचा भार पाहिला. कालांतराने मी कीर्तन वगैरे शिकलो आणि कीर्तनाच्या परमार्थाच्या कामाला हिना सुंदरपैकी मला प्रतिसाद दिला. माझ्या सासरवाडीच्या लोकांनी सुद्धा, कारण हिला सख्खे 9 भाऊ असल्यामुळे, हिला बहीण नसल्यामुळे त्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला. पुढे कालांतराने कीर्तनाच्या धंद्यामुळे, व्यवसायामुळे पुढे माझ्या मुला मुलींवर चांगले संस्कार झाले. त्यात माझ्या 2 मुली कीर्तनकार आहेत, माझा जावई बी कीर्तनकार आहे आणि एक मुलगा बी आता भागवतकार झालेला आहे, तो मृदुंग पण वाजवतो आणि नातूसुद्धा सगळे परमार्थाच्या मार्गावर आहे. या सगळ्या गोष्टीचं सर्व श्रेय मी एकटा काही करू शकत नाही, पण माझ्या सहचारिणींना सुंदरपैकी प्रतिसाद दिला म्हणून हे सगळं सुंदरपैकी झालं. माझ्या जीवनातल्या साऱ्या दुःखामध्ये ती सामील झाली आणि सुखामध्ये सुद्धा. म्हणून असंच आमचं आयुष्य शेवटपर्यंत सुखी समाधानामध्ये, प्रेमामध्ये, एकमेकाच्या काळजीमध्ये जावा अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी माझे 2 शब्द संपवतो.